उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी चार महिन्यांपूर्वी चाकण येथे केलेल्या हिंजवडी, चाकण आणि उरुळी देवाची, फुरसुंगी, लोणी काळभोर, वाघोली या तीन नगरपालिका स्थापन करण्याच्या घोषणेवर आता विधान परिषदेत प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांनी या संदर्भात विचारलेल्या तारांकित प्रश्नांवर नगरविकास मंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तीन नगरपालिका स्थापनेबाबत कोणताही रेकॉर्ड उपलब्ध नाही असे लेखी उत्तर दिले आहे. यामुळे सत्ताधारी गटामध्ये या महत्त्वाच्या विषयांवर विसंवाद असल्याचे पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. तसेच चाकण महापालिकेच्या विषयावर देखील तुर्तास पडदा पडला आहे. अजित पवार यांनी ऑगस्टमध्ये चाकण एमआयडीसीच्या दौऱ्यावर असताना कोणाला आवडो न आवडो या तीन नगरपालिका स्थापन केल्या जातील अशी घोषणा केली होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार विक्रम काळे, सतीश चव्हाण आणि शिवाजीराव गर्जे यांनी विधान परिषदेत तारांकित प्रश्न विचारून या प्रकरणी सरकारची निर्णायक कारवाई काय आहे असा प्रश्न विचारला. पुणे जिल्ह्याच्या वेगाने वाढणाऱ्या शहरीकरणाला नवी दिशा देण्यासाठी या तीन नगरपालिका स्थापन करण्याच्या विनंतीबाबत सरकारने काय केले या प्रश्नावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लेखी उत्तर दिले की पुणे जिल्ह्यात तीन नगरपालिका स्थापनेबाबत कोणताही रेकॉर्ड म्हणजेच अभिलेख उपलब्ध नाही. उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या या उत्तरामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोघमपणे केलेल्या घोषणेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
महानगरपालिका झाली, तिथं जवळच पूर्वी, आता तो वेगळा तालुका झाला.